गेल्या काही महिन्यांपासून गगनभरारी घेणाऱ्या सोन्याच्या दरांना आता ब्रेक लागण्याचे चिन्ह दिसत आहेत. जागतिक राजकारणात रशिया आणि अमेरिका यांच्यात होत असलेल्या महत्त्वपूर्ण हालचालींमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याच्या किमतीत मोठी घसरण होण्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. याचा थेट परिणाम भारतीय बाजारपेठेवर होणार असून सोन्याचे भाव एक लाख रुपयांच्या खाली येऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. रशिया अमेरिका डील आणि डॉलरचा प्रभाव यामुळे हे शक्य होणार असल्याचं बोललं जात आहे. या संभाव्य घसरणीमागे रशिया आणि अमेरिका यांच्यातील एक मोठा व्यापार करार कारणीभूत असल्याचं मानलं जात आहे. रशियाने त्यांच्या आंतरराष्ट्रीय व्यापारात पुन्हा अमेरिकन डॉलरचाच वापर करण्याचा संकेत दिल्यानं जागतिक अर्थव्यवस्थेत डॉलर अधिक मजबूत होतोय आणि जेव्हा डॉलर वधारतो तेव्हा सोन्याच्या किमतीत घट होते असं समीकरण पाहायला मिळालंय. रशियाने डी डॉलरायझेशनचा निर्णय मागे घेतल्यास ब्रिक्स देशांमधून होणारी सोन्याची साठवणूक कमी होईल, ज्याचा मोठा फटका सोन्याच्या किमतींना बसणार. सध्या भारतीय बाजारपेठेत चोवीस कॅरेट सोन्याचा भाव दीड लाख रुपयांच्या वर असला तरी आगामी काळात यात मोठी घट अपेक्षित आहे. जागतिक तज्ज्ञांच्या मते जर रशिया अमेरिका करार पूर्णत्वास गेला तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोने पंचवीसशे ते अठ्ठावीसशे डॉलर प्रति औंस पर्यंत खाली येऊ शकते. सोन्याच्या किमतीत होणारं करेक्शन भारतीय ग्राहकांसाठी दिलासादायक ठरू शकतं. पेस तीनशे साठ सारख्या वित्तीय संस्थांनी असा अंदाज व्यक्त केलाय की दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत भारतात सोन्याचे भाव नव्वद हजार ते पंच्याण्णव हजार रुपयांच्या घरात येऊ शकतात. रशियाने अमेरिकन डॉलर स्वीकारल्यास सोन्याची सुरक्षितता मालमत्ता म्हणून असलेली मागणी कमी होईल. अनेक देशांच्या मध्यवर्ती बँका त्यांच्याकडील सोन्याचा साठा विकून नफा कमवण्याच्या तयारीत आहेत. अमेरिकन फेडरल रिझर्व्हने व्याजदरात वाढ कायम ठेवल्यास सोन्यातील गुंतवणूक कमी होऊन ती बॉन्ड मार्केटमध्ये वाढेल. चीनमधील आर्थिक मंदीमुळे सोन्याची मागणी मोठ्या प्रमाणात घटली आहे. सोन्यापेक्षा इतर गुंतवणूक पर्यायांमध्ये जास्त परतावा मिळत असल्यानं गुंतवणूकदार सोनं विकतायत. तज्ज्ञांच्या मते सध्याच्या वाढलेल्या भावात मोठी खरेदी करणं जोखमीचं ठरू शकतं. बाजारात मोठी अस्थिरता असल्यानं वेट अँड वॉच हे धोरण योग्य ठरेल. जर तुम्ही लग्न सराईसाठी सोने खरेदी करणार असाल तर टप्प्याटप्प्याने खरेदी करणं फायद्याचं राहील. रशिया अमेरिका मैत्रीपूर्ण संबंध केवळ राजकीय शांततेसाठीच नाही तर सोन्याच्या दरातील घसरणीसाठीही कारणीभूत ठरणार आहेत. जर हे समीकरण जुळून आलं तर सामान्य भारतीयांचे एक लाखांच्या खाली सोने घेण्याचं स्वप्न लवकरच पूर्ण होऊ शकतं.